आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ शिवतेज टाईम्स. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
शिवस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले भवानीगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या बिरवाडी या गावामध्ये माऊली मंदिराचा तिसावा वर्धापन दिन आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी गावामधील तरुणाईचा जोश व वडीलधाऱ्यांचा अध्यात्म यांची उत्तम अशी सांगड या सोहळ्याच्या निमित्ताने घालण्यात आली. या सोहळ्यासाठी दानशूर व्यक्तिमत्व श्री दिलीप मालुराजे व शैलजा दिलीप राजे यांची उपस्थिती वर्धापन दिनाचा आनंद द्विगुणित करणारी होती. या सोहळ्यात सकाळी श्रींची आरती, ज्ञानेश्वरीमधील नवव्या आणि बाराव्या अध्यायाचे सामुदायिक पारायण हभप शिंगरे महाराज यांच्या विशेष नियोजनाखाली करण्यात आली. तसेच दुपारी संपूर्ण गावासाठी महाप्रसाद, संध्याकाळी हरिपाठ, कोकण दिंडी व महाराष्ट्रामध्ये नावाजलेले रोहा तालुक्यातील कीर्तनकार हभप नित्यानंद महाराज मांडवकर, राहणार सुडकोली यांच्या कीर्तनाने सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकले. या कीर्तनामुळे तरुणाईच्या डोळ्यात निश्चित असे अंजन घातले गेले असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. तसेच दुसऱ्या दिवशी श्रींच्या पालखीचा सोहळा, सत्यनारायणाची महापूजा, प्रासादिक भजन मंडळ बिरवाडी यांच्या भजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी ग्रामस्थ मंडळ बिरवाडी, महिला मंडळ बिरवाडी, मुंबई मंडळ बिरवाडी यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी ग्रामस्थांची घेतलेली प्रतिक्रिया.
रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे आज बिरवाडी गावामध्ये तिसावं श्री माऊलींचं वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. या वर्धापन दिनानिमित्त सकाळी सात वाजता श्रींची पूजा अर्चा असते. त्यानंतर बरोबर नऊ वाजता या ठिकाणी ज्ञानेश्वरी अध्याय पारायण नववा बारावं या ठिकाणी पारायण होतो. त्यानंतर दुपारी या ठिकाणी महाप्रसाद असतो. त्यानंतर सायंकाळी चार वाजता या ठिकाणी प्रवचन असतो आणि बरोबर सहा वा सहा ते सात कोकण दिंडी हरिपाठ या ठिकाणी कार्यक्रम असतो हरिपाठाचा. त्याच्यानंतर रात्री सात ते नऊ या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे नित्यानंद महाराज मांडवकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन सात ते नऊ या ठिकाणी होत असतो. त्यानंतर रात्री भजन आणि मग सकाळी काकडा आरती असते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे नऊ वाजता श्रींची पालखी संपूर्ण गावामध्ये फिरत असते आणि पालखी झाल्यानंतर सायंकाळी पुन्हा या ठिकाणी याच मंदिरामध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली जाते आणि महापूजेनंतर या ठिकाणी पुन्हा रात्री हरिपाठ भजन असा दोन दिवसाचा कार्यक्रम माऊली मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे होत असतो.
अभंग. तुकोबारायांचं वैयक्तिक मत आहे, विश्वास कोणावरती ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. आजची कीर्तनाची सेवा अर्थात ब्रह्मलीन सद्गुरू गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज पाटील अर्थात बापू मुंगळे बाबा, ग्रामस्थ मंडळी, आपण सर्व बिरवाडी आणि ज्यांच्या अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल श्रद्धा आणि गावाबद्दल विशेष प्रेम असणारे संपूर्ण राजे कुटुंबीय, आपण सर्व वारकरी मंडळी आणि ऐकणारा आपण सर्व श्रोता परिवार. या अभंगाचं वैशिष्ट्य आहे की अभंग आम्हाला आमच्या हितापर्यंत घेऊन जाणारा आहे. की जे काही आजची सेवा आहे हा प्रतिवर्षाप्रमाणे होणारा हा माऊलीचा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आणि ह्या तीन आकर्षक आणि भक्तीसाठी योग्य असणारी मूर्ती, एक गणेश आहेत, माऊली ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि बाबांची असणारी ही मूर्ती. का मनुष्याने ह्या मूर्तींची पूजा करावी हा महत्त्वाचा दिवस आहे, विचार आहे. आणि हे दरवर्षी का असा उत्सव करावा याच्या मागचं कारण एवढंच आहे की या वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम, धार्मिक उत्सव आपण या गावामध्ये करत असतो, तरी पण हा दिवस विशेष विशेष एवढ्यासाठीच आहे. एकतर आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्याचे जे काही कार्यक्रम होत असतात आणि जी करणारी मंडळी असतात त्या सगळ्यांचं लोकांनी कौतुक करावं. आणि का आमच्या जीवनामध्ये भगवंत असावा आणि या अभंगाचा मुख्य आत्मा आहे तो विश्वास आहे. त्याला कारण एवढंच आहे, बरीचशी लोक आहोत आपण, धार्मिक लोक आहोत, परमार्थिक लोक आहोत, देवाला मानणारे लोक आहोत. देवाशी आपला संबंध जोडावा त्यासाठी आपण अनेक वेगवेगळ्या प्रकाराने देवाशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करत असतो. काही लोक देवाचा उपवास करतात. विचारला उपवास करण्याचं कारण काय? एकच कारण असतं की या उपवासाच्या माध्यमातून आम्हाला देवाच्या जवळ जायचं आहे, देवाशी आम्हाला संबंध जोडायचा आहे, म्हणून आम्ही घरामध्ये उपवास करतो. सकाळ संध्याकाळ लोक घरामध्ये देवाची पूजा करतात, कोण फळं नेतात, कोण फुलं नेतात, या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. हेतू काय? एकच, देवाशी संबंध जोडणं. दिवसभर नामस्मरण करणारे लोक आहेत, त्या नामस्मरणाच्या माध्यमातून काय प्रयोजन? देवाशी संबंध जोडणं. तीर्थयात्रा करणारे लोक सुद्धा कमी नाहीत. हेतू एकच, देवाशी संबंध जोडणं. पण अनेक माध्यमं देवाशी संबंध जोडणारी जरी असली तर या परमार्थामध्ये सर्वात प्रभावशाली जर माध्यम कोणतं असेल की ज्या माध्यमातून पांडवांनी देवाशी संबंध जोडला, तो माध्यम म्हणजे देवावरचा विश्वास. विठाला विठाला.